नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो आणि तुम्ही पाहताय Sanglikar Sudip YouTube channel. तर मित्रांनो, आपण आलो आता देशिंगमध्ये आणि देशिंगला तुम्हाला माहीतच आहे की 24 तारखेला भारतातलं सगळ्यात मोठं मैदान हे 8 लाख रुपये किमतीचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मैदान होणार आहे. तर त्याचं सगळं आयोजक त्यांचं सगळं आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे. तर हे मैदान आयोजित केले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या युथ फाउंडेशननं. तर आपण त्यांच्याशी विचारूया त्यांना हे नेमकं नियोजन कसं असणार आहे, यांची संकल्पना ही कशी आली काय. मैदान पहिला पट्टा पद्धतीचं थारचं मैदान यशस्वीरित्या पार पाडून दाखवलं, तर आता ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
संकल्पना शेवटी पट्टा पद्धत झाली आणि जनरल जरी पद्धत झाली तरी शेवटी बैलगाडी स्पर्धाच आहे आणि बैलगाडी स्पर्धा हे नंतर मूळ उद्देश आमचा या स्पर्धा घेण्यापाठीमागचा एवढ्या मोठमोठ्या ज्या स्पर्धा घेतो आहे आम्ही, गोवंश संवर्धन झालं पाहिजे. गोवंशाचं शर्यतीच्या माध्यमातूनच आता या काळामध्ये संवर्धन होणार आहे आणि ते जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात व्हावं, कारण आज शेतकरी ह्या गोवंशाची संवर्धन म्हणजे जोपासना फक्त शर्यतीच्या माध्यमातूनच होणार आहे.
बरोबर.
कारण आज शेतीत जर विचार केला तर शेतीची कामं सगळे अवजार करायला आले, त्यामुळं शेतकऱ्यांची जर म्हणजे ह्या शर्यतीच्या माध्यमातून ह्याची जोपासना होणार आहे, म्हणून आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धांचं आयोजन करतो आहे.
यांत्रिकीकरण आले.
आणि ज्या आमच्या थारचं मैदान झालं त्याच पद्धतीनं हे आज आमचं जनरलचं मैदान आहे. हे पर्व दुसरं असेल आमचं रुस्तुम हिंदचं आणि पुढच्याच महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये आमचं रुस्तुम हिंद केसरीचं पट्टा पद्धतीचं पर्व तिसरं होणार आहे. ते आता मी परवा जाहीर केलेलं आहे की 1 नंबरला फॉर्च्युनर, 2 नंबरला थार गाडी, 3 नंबरला ट्रॅक्टर, अशा पद्धतीची तिथली पण बक्षिसं मोठी आहेत. आणि हे मोठी बक्षिसं ठेवण्यापाठीमागचं कारण एवढंच आहे की जी लहान बैल आहेत किंवा नवीन जे शेतकरी आहेत ह्यात शर्यतीच्या क्षेत्रामध्ये त्या बैलांना जास्तीत जास्त किंमत यावी आणि शेतकऱ्यांचा फायदा व्हावा.
बरोबर, कारण शेतकरी टिकला तर सगळं टिकणार आहे. आणि पहिला कसं बंदी आली, त्या बंदीच्या काळात अनेकांनी खिलार गायी विकल्या किंवा पण जसं आता शर्यती चालू झाल्या तसं अनेकांनी खिलार गायी सांभाळायला चालू केल्यात, परत खोंड तयार करायला चालू केल्यात. तर आता हे मैदान निघत असताना एक जनरलचा बैल आणि एक सहा दातीच्या आतला बैल असं मैदान काढले. तर पहिला कसं असायचं की दोन्ही जनरलचे असायचीत, पण ही संकल्पना का तुम्ही ह्याच्यात आणली?
ह्याच्या पाठीमागं पण हाच उद्देश आहे की खालची जी बैल आहेत 2 नंबरची ब गटातली, त्यांना वर पळायला संधी मिळावी किंवा त्यांनी बैल मालकांनी तो विचार करावा की आपण पण जनरलमध्ये पळू शकतो आणि आपण नंबर काढू शकतो. म्हणून खरं तर ही आतापर्यंत चालत चालत आलेली परंपरा जराशी आम्ही बदलण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि खरं तर त्यामुळं प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे की कुठल्या गाडीचा नंबर येईल, कारण जे आजपर्यंत जे परंपरेनुसार चालत आले आहे की ह्या 4-5 वर्षात जे पैरे आहेत ते पैरे फुटलेले आहेत आणि त्यामुळं प्रत्येकाला उत्सुकता आहे की कुठली गाडी पहिली आणि कुठला गाडीचा नंबर लागेल.
बरोबर, कारण ह्याच्या आधी कसं एक ठराविक हा ही बाबा ह्या नंबरला हीच ह्या मैदानाला ही गाडी नंबर होत्या, पण आता असं चित्र निर्माण झाले की कोणीही सांगू शकत नाही ठामपणे की बाबा ही गाडी आज नंबर होईल.
सांगतो, प्रेक्षकांसाठी आज आपण सगळ्या मैदानामध्ये जातो, आपण प्रेक्षकांचा कोण विचार करत नाही, कारण मी मागच्या मैदानात पण तिथं जवळजवळ 1000 फुटाची प्रेक्षक गॅलरी म्हणजे बसण्याची व्यवस्था केली होती. त्याच पद्धतीनं आजसुद्धा आपण इथे ह्या मैदानामध्ये 1000 किंवा जास्त लागली तर जास्त अशा पद्धतीची प्रेक्षक गॅलरी करणार आहोत. त्यानंतर एक स्क्रीन इथं आपण म्हणजे 20 बाय 40ची स्क्रीन म्हणजे अगदी 2000 फुटावरनं जरी बघितलं तरी त्या स्क्रीनवर अगदी व्यवस्थित तुम्हाला इथं उभा राहून बघता येईल की कुठली गाडी पहिल्या नंबरला आहे, कुठली गाडी 2 नंबरला आहे. त्याचं लाईव्ह प्रक्षेपण त्या स्क्रीनला चालणार आहे आणि त्यामुळे नियमांचं पण जरा काटेकोरपणे पालन होणार आहे त्या स्क्रीनमुळं. आणि कोण काय कुठल्या गोष्टीचं जर आगाऊपणा करत असेल तर तिथं स्क्रीनमध्ये दिसणार आहे आणि आल्यानंतर राऊंड फेरा पूर्ण झाल्यानंतर आम्ही पूर्ण स्क्रीन बघणार आणि स्क्रीन बघूनच मग निकाल देणार आहे. त्यामुळे त्या स्क्रीनचा एक प्रेक्षकांना फायदा होईल की एका जागी उभं राहून त्यांना जे गाड्या सुटल्यानंतर गाडीच्या मागं पळत जायला लागायचं की कुठली गाडी पुढं चालली आहे, मागं चालली आहे, किंवा टू व्हीलरवरनं बरेच लोकं असायची. टू व्हीलर तर इथे विषय येणार नाही, टू व्हीलर कोणी प्रेक्षक ते गाडीच्या पाठीमागं किंवा ह्या पट्ट्यामध्ये येणार नाही, पण इथं ही उभं राहून बघण्याची संधी आम्ही इथं प्रेक्षकांना उपलब्ध करून देणार आहे.
तर मित्रांनो, हे नक्की चॅलेंजिंग असलं तरी हे काटेकोर मैदान पार पडणार आहे. तर ही संपूर्ण शर्यत ही चंद्रदादांच्या फेसबुक पेज तसेच चंद्रदादांच्या यूट्यूब चॅनलला पण ती प्रसारित होणार आहे लाईव्हला. तर त्याबद्दल पण दादा सांगतील.
चंद्रहार पाटील यूट्यूब चॅनेल आणि चंद्रहार पाटील फेसबुकचं जे अकाउंट आहे ह्याच्यावर आम्ही ह्याचं पूर्ण लाईव्ह प्रक्षेपण करणार आहोत. सकाळी चिठ्ठ्या काढण्यापासून म्हणजे आज बैल मालक घरात बसूनसुद्धा ते लाईव्ह बघू शकतो की आपली गाडी किती नंबरला आलेली आहे, कुठं गाडी लागणार आहे आपली. म्हणजे एवढं आपण लहान लहान गोष्टीचा विचार करून प्रत्येक स्पर्धा पार पडतो आहे आणि ते माझ्या चॅनेलवरती ते पूर्ण लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. आणि खरोखर 24 तारखेला हे जे आपलं मैदान होणार आहे रुस्तुमींचं जनरलचं, हे खरोखर यशस्वीरित्या पार पडलं तर भविष्यात आपण ज्या पद्धतीनं आज मी पट्टा पद्धतीमध्ये आमचे दुसरं मैदान असणार आहे आणि मोठ्या प्रमाणात बक्षीस आपण ठेवतो आहे तिथं, खरोखर हे जर सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडणारच आहे मैदान, पण अजून जरा प्रेक्षकांचा प्रतिसाद आणि बैलगाडी मालकांचा प्रतिसाद, या प्रतिसादावर आपण नक्कीच पुढच्या वर्षी ज्या पद्धतीनं आपण फॉर्च्युनरचं मैदान तिथं ठेवतो आहे ते जनरलचं मैदान पण पुढच्या वर्षीच आपण त्या पद्धतीनं करू.
तर तुम्ही आता बैल मालक आणि चालक आणि तसेच पब्लिकला तुम्ही काय आवाहन करशाल हे मैदान करेक्ट पार पाडण्यासाठी किंवा काय?
बैल मालकांना एवढंच माझं विनंती आहे की जे शासनाने नियम घालून दिलेले आहेत, विना लाठीकाठी किंवा अनेक प्रकारे बैलाला पळवण्याचा प्रयत्न केला जातो, तो कुठलाही प्रकार होऊ नये. कारण शेवटी आज आपण त्या मुक्या जनावरावर आपण सर्वजण बैल मालक मुलासारखं प्रेम करता. आपण बैल ज्यावेळेस मैदानात असेल किंवा गोट्यात असेल त्यावेळेस आपण त्याला बैल म्हणतो, पण ज्यावेळी मंदिराच्या आतमध्ये जातो त्यावेळी आपण त्याला नंदी म्हणतो आणि नंदीचं दर्शन घेऊन आपण देवाचं दर्शन घेतो. त्यामुळे एक प्रकारे ते आपल्यासाठी देवताच आहे. आणि आज गोवंश संवर्धन म्हणलं तर आपण ज्या गाईला देवता म्हणून पूजा करतो जिची, त्या गाईचं जे पूर्ण पुढचा वंश आहे म्हणून आपण जर खरोखर विचार केला तर ह्या शासनाने नियम घालून दिले त्या पद्धतीनं लाठीकाठी असेल किंवा अनेक बाकीच्या प्रकारे कुठलाही न करता ह्या स्पर्धा यशस्वीपणे पार पाडाव्यात एवढीच माझी बैलमालकांना विनंती आहे.
तर आता मित्रांनो, शर्यतीच्या माध्यमातून गोवंश तर संवर्धन होणारच आहे, पण ह्या गोवंश संवर्धनासाठी अजून काय त्यांच्याकडे काय संकल्पना आहेत किंवा एखादं प्रदर्शन म्हणा किंवा काय, तर त्याबाबतीत पण दादा बोलतील.
वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळेस शर्यत बंद झाली त्यावेळेस गोवंश संवर्धन म्हणजे कुठंच राहिलेलं नव्हतं. ह्या गाय असेल बैल असेल, कमीत कमी शर्यतीच्या माध्यमातून ही प्रजाती टिकून राहणार आहे. जास्तीत जास्त स्पर्धांचं आयोजन झालं पाहिजे, कारण गोवंश टिकण्याचं हे आता मला तर आता समोर एकच माध्यम दिसतं की बैलगाडी शर्यत.
बैलगाडी शर्यत, बरोबर.
आणि बैलगाडीच्या शर्यतीच्या माध्यमातूनच ही वंश टिकणार आहे. आणि जास्तीत जास्त आयोजक असतील किंवा ग्रामस्थ असतील की जास्तीत जास्त स्पर्धांचं आयोजन करून आणि मोठ्या प्रमाणात, कारण आता मी बऱ्याच ठिकाणी बघितले ह्या स्पर्धा असतील किंवा पट्टा पद्धतीच्या असतील, एक ठराविक लेवलपर्यंत जाऊन त्या स्पर्धा थांबलेल्या आहेत सगळ्या. त्या लेवलपासून बाहेर पडून ह्या स्पर्धेला अजून किती जास्तीत जास्त उंचीवर नेता येईल त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळे खरोखर तो हा गोवंश टिकेल.
तर दादांनी एक थारचं मैदान व्यवस्थित पार पाडून एक चांगला आदर्शच घालून दिला आहे. तसं आता हे मैदान पण व्यवस्थित पार पडणारच आहे. तसंच अनेकांनी दादांचा आदर्श घेऊन अनेक मोठमोठी मैदानं आयोजित करावी, जेणेकरून गोवंश टिकून राहावा व जास्तीत जास्त खोंडांची परतनं अनेक चांगली चांगली बैलं घडावीत ह्या धर्तीवर.
आणि आज आपण ह्या जनरलच्या स्पर्धेमध्ये बऱ्यापैकी बघतो की बक्षिसाच्या सरासरी 10% रक्कम ही प्रवेश फी म्हणून आकारली जाते. पण एक बैल मालकांना दिलासा किंवा पुढं नवीन जे ह्या क्षेत्रामध्ये येतात ह्यांनासुद्धा येताना जर असं आधार मिळावा म्हणून आपण आज बक्षिसाच्या जवळजवळ 3% प्रवेश फी आकारलेली आहे. म्हणजे ह्याचा फायदा बैल मालकांना होणार आहे, बैलगाडी चालक मालकांना होणार आहे की कमीत प्रवेश फीमध्ये आपण ह्या स्पर्धेत भाग घेऊ शकतो अशा मोठमोठ्या, हे त्यांना एक आपण जाणवून देण्याचा प्रयत्न करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वच आयोजकांनी असा विचार करावा की शेतकऱ्याला किंवा बैल मालकाला याचा फायदा व्हावा. मी आज 3% प्रमाणे प्रवेश फी आकारतो आहे, असंच भविष्यात पण हे चालत राहावं.
बरोबर. इथून पुढं मैदान घेत असताना प्रवेश फी कडून पण सर्वांनी विचार करून मैदान काढावं, कारण दादांनी बरोबर पब्लिकपासून बैल मालक, चालक प्रत्येक घटकाचा विचार करून हे पूर्णपणे परिपूर्ण मैदान परिपूर्ण मैदान हे काढले. तर असंच मैदान अनेक ठिकाणी व्हावीत अशी इच्छा आहे. आता आपण इतर सगळे जे काही नियोजन असणार आहे ते आपण आता संयोजकांना विचारूया. तर हे संयोजक आहेत महावीर केसरी अण्णाभाऊ कोळेकर, तर त्यांना विचारूया तुम्ही आता हे कसं कसं काय नियोजन.
प्रथमतः मी दादांचं आमच्या देशिंग वतीनं, अंबाबाई यात्रा कमिटीच्या वतीनं मी त्यांचं पहिलं स्वागत करतो की आमच्या ग्रामदैवत अंबाबाई यात्रा जी आमची होते त्या यात्रेला कधी इतकं मोठं मैदान झाले नाही, ते आज दादांच्या रूपानं आम्हाला ते बघायला मिळते. येत्या 24 तारखेला बघायला मिळणार आहे. यासाठी मी डबल महाराष्ट्र केसरी दादा यांचं हार्दिक अभिनंदन करतो. शर्यतीचा नियम महाराष्ट्र शासनाच्या नियमानंच शर्यती केल्या जातील. बॅटरी शर्यतीच्यामध्ये गाडी घालून, टू व्हीलर घालून ढकली लावणे हा प्रकार काही घडणार नाही आणि सर्व बैलगाड्या येणार त्यांनी ही नोंद घ्यावी. शासनाच्या नियमानं हे मैदान होणार आहे.
तर आता हे संपूर्ण मैदान हे काटेकोर आणि ड्रोनच्या माध्यमातून सगळ्यांना लाईव्ह दिसणार आहे, त्यामुळे ह्यात छोटीशी चूक सकट ह्यात काय खपवून घेतली जाणार नाही. तशी कमिटीची माणसं आणि संपूर्ण ग्रामस्थ पण ह्यात सहभागी असणार आहेत. तर आता इतर काही फॅसिलिटीज आहेत ज्या मेडिकल म्हणजे बैलांसाठी जी काय ॲम्ब्युलन्स असते किंवा पब्लिकसाठी एखादा काही किरकोळ अपघात जरी घडला किंवा काही घडलं तरी पण त्याची पण काय व्यवस्था असणार आहे ते आपण विचारूया त्यांना.
आज बैलांसाठी सुद्धा ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे. कुठल्या बैलाला दुखापत झाली, काय झालं तर त्याला ताबडतोब उपचार व्हायसाठी ही सुविधा आपण केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था आपण मैदानपासून जवळजवळ सुमारे 1 किलोमीटर लांब केलेली आहे की पार्किंग मैदानमध्ये टू व्हीलर फोर व्हीलर आत येऊ नये, पब्लिकला त्रास होऊ नये म्हणून. तसेच हॉटेल जे मैदानावर येणार आहेत त्यांना पण एक स्पेशल सोय केलेली आहे की हॉटेल खानावळीचा भाग एका साईडला राहील अशा पद्धतीनं. आणि बैलगाडी जी टेम्पो घेऊन येणार आहे किंवा घोडागाडी जी टेम्पो घेऊन येणार आहे त्यांनासुद्धा आम्ही एक अर्धा किलोमीटरवर अशी वेगळी सोय केलेली आहे की त्यांनी त्यांचा बैल किंवा घोडा असेल ते त्या पार्किंगमध्ये उतरून स्वतः चालवत बैलगाडी घेऊन आत यायचं आहे. कोणीही पट्ट्यावर येताना पिकअप आत घेऊन येऊ नये.
म्हणजे एकही चारचाकी वाहन इथं पट्ट्यापर्यंत येणार नाही. साधारणपणे अर्धा पाऊण किलोमीटर बाहेरच प्रत्येक बैलाचं किंवा घोड्याचं जे काय वाहन असेल तिथून ती चालवत यायची आहेत. आणि चारचाकी व मोटरसायकलची पार्किंग काय तुम्हाला तिथं दाखवण्यात येईलच. तिथं जे मार्किंग असणार आहे त्याच्या 1 किलोमीटर पट्ट्यापासून साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावर हे पार्किंग असणार आहे. तर मित्रांनो, हे मैदान हे पूर्णपणे प्रशासनाच्या परवानगीनं आणि पोलिसांचा म्हणजे फौजफाटा म्हणा किंवा आता इतर अन्य काही गोष्टी आता असणार आहेत तर त्याही आपण विचारून घेऊया.
यात्रा कमिटीच्या वतीनं सर्वांना एकच सांगणं आहे, आज महाराष्ट्र कर्नाटकमधून जे शर्यतप्रेमी येणार आहेत त्यांनी आज आम्ही पण पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान करतो आहे. सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. तुमचं सहकार्य असल्याशिवाय हे मैदान यशस्वीरित्या पार पडू शकणार नाही. आमची सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी ह्यात सहकार्य करावं व मैदान यशस्वीरित्या पार पाडावं.
तर मित्रांनो, ही होती देशिंग ग्रामस्थ म्हणजे देशिंगची जी संयोजक आहेत व चंद्रहार दादा यांची मुलाखत होती. तरी मैदान कसं असणार आहे, काय असणार आहे ते त्यांनी स्वतः सांगितलंच. तर तुम्ही येऊन व्यवस्थित म्हणजे सहकार्य करा, जेणेकरून बैलांना बुजवण्याचा प्रकार म्हणा किंवा एखादं काय जे काय चुकीचा प्रकार जो घडतोय त्याला स्वतःहून तुम्हीच आळा घाला आणि इतर कोण काय तसं करत असेल तर त्याला शासनी पंच कमिटी तसेच देशिंग ग्रामस्थही करणारच आहेत. तर तुम्ही व्यवस्थित वेळेत या आणि वेळेत येऊन सहकार्य करा.
सकाळी 9 वाजता चिठ्ठ्या काढणाराचा कार्यक्रम होणार आहे. कुणाची गाडी कितीला उभारणार आहे हे सकाळी 9पासून ते 10 वाजेपर्यंत सगळ्यांना समजलं जाईल. सगळ्या ज्यांनी ज्यांनी गाड्या नोंद केल्या त्यांनी सर्व गाडी मालकांनी, घोडा मालकांनी 9 वाजता पट्ट्यावर हजर
राहणं गरजेचं.
राहणं गरजेचं आहे. तिथून 10ला पहिला गट सोडण्यात येईल, कारण गट भरपूर असल्यामुळं शर्ती ह्या लवकर सुटले जातील. ब गटात गाडी जास्त झाली, आदतला गाडी जास्त झाली, दुसऱ्याला गाडी जास्त झाली तर दोन दोन गट करायची वेळ येणार आहे. त्यामुळं गट आधीच पहिल्यांदाच आपण मैदान घेताना गट जास्त घेतले त्यात आणि दोन दोन गट जर ह्यात झाले तर त्यामुळं आपण सकाळी बरोबर 10 वाजता बैलगाडी शर्यत पहिला गट सोडण्यात येईल.
तर मित्रांनो, हे पहिला कसं असायचं की गाड्या ह्या जसं नोंद होतील तशा उभा राहायच्या, पण आता ह्या गाड्या तशा नियमानुसार उभा राहणार नाहीत. पहिला 9 वाजता या चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि त्या चिठ्ठ्या संपूर्ण पब्लिकसमोरच त्या चिठ्ठ्या उचलल्या जातील. त्यात जी कुणाची चिठ्ठी ज्या नावाने येईल तर त्यानुसार त्या गाड्या उभ्या केल्या जातील. त्यामुळे मालकांनी व घोडा मालक व तसेच बैल मालकांनी लवकर येऊन सहकार्य करा, जेणेकरून तुमच्यासमोर ते सगळ्या चिठ्ठ्या उचलल्या जातील. परत काय वादाचा प्रसंग घडू नये यासाठी.
शंभू, ही टोटल 20 फूट होता, ही 12 फूट, ही 12 फूट, तर ते 3 फुटाचा एक आहे मला वाटतं. साईज काहीतरी आपलं तुझ्याकडनं बरं झालं तर आपल्याकडनं.
5 मिनिटात ते बंधू येते गोंडेवाडी फक्त थोडा आलो.